नमस्कार. आता आपल्या नांदेडमध्ये राज मॉल आनंदनगर येथे मालक या कापड दुकानाचा शुभारंभ सोहळा आज संपन्न झाला. या मालक कापड दुकानामध्ये आपणास एकाच ठिकाणी वेगवेगळ्या व्हरायटीज कपड्याच्या मिळतील आणि त्याच ठिकाणी आपणास आपल्या योग्यतेनुसार कपडे शिवून मिळतील. अशा प्रकारच्या या मालक कापड दुकानाचा शुभारंभ सोहळा आज संपन्न झाला.
आपलं गेले चार वर्ष झालं रेडीमेडचं काम होतं, पण आता आपण कस्टमाइज सुरू केलं. म्हणजे कारण की या वाढत्या फॅशनच्या दुनियेमध्ये कस्टमर आणि ट्रेंड एवढा अपडेट झाला की लोक मोबाईलवर फोटो दाखवू लागले की आम्हाला अशा प्रकारचे कपडे शिवून पाहिजेत, अशा प्रकारचे पाहिजेतात. त्याच्यामध्ये आम्ही असं केलं की अर्जंट शिवून देणे आणि जसं कस्टमर म्हणेल त्या प्रकारे शिवून देणे आणि ह्या सगळ्या गोष्टी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये कसं उपलब्ध करून देता येईल, आम्ही याची कोशिश म्हणजे याचा प्रयत्न म्हणून हा मालक फॅशन स्टोअर नवीन आज सुरुवात केलेली आहे.
सर, आपल्याकडे व्हरायटी कुठल्या प्रकारच्या काय?
आमच्याकडे व्हरायटीज जसं की नवरदेवाची जोधपुरीज, शेरवानी, लिननमध्ये पेपर कॉटन, प्रिंटेड पॅन्ट आणि जसं की आता भीमजयंती आली, भीमजयंतीचे तुम्ही म्हणाल तसे वेगवेगळे पॅटर्न बनवून देण्यात येतील. आणि त्याच्यामध्ये आता लग्न सराईचे जसे की नवरदेवाकडली मंडळी मित्रपरिवार जे असते त्यांना एक साईजचा पॅटर्न बनवून देण्यात येईल. वेगवेगळ्या टाईपचे आम्ही तुम्ही जसं म्हणाल कस्टमरची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा आम्ही फॅशन स्टोअर सुरू केलेला आहे.
म्हणजे तुम्हीच शिवून देणार का या?
आपण आम्हीच शिवून देणार, पूर्ण कपडा आमचा असणार, शिलाई आमची असणार.
तर सध्या ग्राहकांसाठी ऑफर्स काय?
ग्राहकांसाठी ऑफर अशी आहे की जो कपडा आज मार्केटमध्ये बाराशे रुपये मीटर विकला चालला तो कपडा आम्ही एक साठ घेऊन बाराशे रुपये मीटरचा कपडा जो शर्ट एकोणीसशे रुपयामध्ये जातो आणि ज्याची शिलाई जर बघितली तर तो बावीसशेपर्यंत जातो, तो शर्ट आम्ही कस्टमरला एक तेराशे चौदाशे रुपयापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहोत. जसे की आता आमच्याकडे पेपर कॉटन तुम्ही बघितला जे की रेग्युलर ट्रेंड आहे, ते जे ट्रेंड आहे ते आम्ही रेडीमेड शर्ट जे आहे ते पाचशे रुपयाला मिळते, पण आम्ही काय केलं आहे शिवून साडेसहाशेत देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण आजच्या वाढत्या म्हणजे महागाईच्या काळामध्ये जी चारशे रुपये शिलाई झाली आणि त्या चारशे रुपये शिलाईला आम्ही कुठेतरी कमी करून आणि जो कपडा आहे तो कपडा दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये देण्याचा प्रयत्न करून एक साडेसहाशे ते सहाशे रुपयापर्यंत एक शर्ट शिवून तुम्हाला मिळेल आपल्या या ठिकाणी.
आपलं दुकानाचे ठिकाण?
आमच्या दुकानाचे ठिकाण आहे आनंदनगर राजमॉल, मालक मालक फॅशन स्टोअर. अवश्य भेट द्या.